जुन्नर तालुक्यामध्ये पाणंदर रस्त्याची मोहीम सध्या जोरात चालू आहे परंतु काही ठिकाणी अडथळे निर्माण होतात कसं नियोजन आहे यामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो की आता आ, सेवा पंधर पंधर वडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रावर आयोजित करण्यात आलेलं आहे त्याच्या अनुषंगाने महसूल मंत्री बावनकुळे सरांनी काल आमची एक बी घेतली त्याच्या अनुषंगाने सेवा पंधरावड्यामध्ये कोणते कोणते कामं करायचे त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे नाविन्य पूर्ण उपक्रम करायचे ठरले था। होते तर त्या अनुषंगाने पुणे जिल्ह्यामध्ये पहिल्या सतरा ते बावीस या टप्प्यामध्ये पानंद रस्ते शेत रस्ते आणि इतर रस्ते या सर्वांना कायदेशीर मान्यता देण्याच्या अनुषंगाने एक मोहीम राबवण्यात असं आम्हाला नियोजन जिल्हाधिकारी सरांनी दिलं होतं त्या अनुषंगाने आपण सांगू इच्छितो की जो एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला महसूल अवले जो जी आर काढला आहे त्या जी आरच्या अनुषंगाने की ग्रामीण भागातील सर्वात तळीचा आणि महत्त्वाचा असणारा शेत रस्ते पानंद रस्ते शिवार रस्ते किंवा इतर सर्व जे गावातील वैवटीचे रस्ते असतील की त्याच्याबाबतीत काय वाद उपस्थित होत असते आणि यापूर्वी बऱ्याच दिवसापासून ही मागणी होती की गावातल्या रस्त्यांना कुठेतरी कायदेशीर स्वरूप दिलं पाहिजे त्या अनुषंगाने त्या जी आरमध्ये सर्व गावातील रस्त्यांना कायदेशीर स्वरूप देऊन ते रस्ते नकाशावर कशा पद्धतीने आणता येईल अशा पद्धतीचं एक काम चालू होतं त्या अनुषंगाने या जी आरच्या अनुषंगाने महसूल विभाग पंचायत विभाग आणि भूमी अभिलेख या तिन्ही विभागांच्या एकत्रित करून म्हणजे तिन्ही विभागाच्या मदतीने या का रस्त्यांना आपण कायदेशीर स्वरूप देत आहोत त्याच्यामध्ये प्रत्येक म्हणजे जी आरच्या अनुषंगाने आत्ता जो सप्ता आहे की त्यामध्ये आम्हाला ज्या सूचना होत्या की तो आपण याच्यावर टप्पा पहिला याच्यामध्ये आपण राबवतो यामध्ये प्रत्येक गावामध्ये शिवारखेड्या आयोजित करायला सांगितल्या होत्या त्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या आपण प्रत्येक जुन्नर तालुक्यातील पंधरा गावं घेण्यासाठी आपल्याला सांगितलं होतं परंतु आपण ही पंधरा गावं तर घेतली आहेत परंतु त्या व्यतिरिक्त आपण पूर्ण एकशे पंच्याऐंशी गावच्या शिवारखेड्या पाठीमागच्या दोन दिवसामध्ये आपण पूर्ण केल्या आणि त्या अनुषंगाने आपण विशेष ग्रामसभा लावल्या होत्या त्या विशेष ग्रामसभा तालुक्यामध्ये आज उद्या आणि आहे त्या ग्रामसभेमध्ये असं नियोजित करण्यात आलेलं आहे की आपण ज्या शिवारखेऱ्या गेल्या त्या शिवारखेऱ्यामध्ये की गावातल्या ग्राम महसूल अधिकारी ग्रामपंचायत अधिकारी मंडळ अधिकारी पोलीस पाटील कोतवाल आजी माजी पदाधिकारी सरपंच उपसरपंच तसेच गावातील सर्व ग्रामस्थ त्यांच्यामध्ये त्याने गावात सर्वत्र फिरून की याच्यामध्ये गावामध्ये असलेल्या सर्व रस्त्यांची आपण यादी करण्यात आली आणि ही करत असताना याच्यावरती प्रपत्र एक जे जी मध्ये दिलेले ते प्रपत्र एक म्हणजे असं आहे की पूर्वी ज्या जमाबंदी झाल्या होत्या त्या अनुषंगाने काही रस्ते नकाशावर होते ते रस्ते सिंगल लाईननी डबल लाईननी किंवा सिंगल डॉटेड लाईननी किंवा डबल डॉटेड लाईननी हे रस्ते या पूर्वी होमिओबिली घेतले आले होते परंतु त्या रस्त्याचं प्रमाण फार कमी होतं तर प्रपत्र एक म्हणजे आपण पहिल्यांदा असे सर्व रस्ते घेत आहोत की जे नकाशावर आहेत आणि प्रपत्र दोनमध्ये जे रस्ते वहिवटीच्या गावांमध्ये आहेत म्हणजे काही गावांमध्ये तर याच्यामध्ये ग्रामीण मार्ग असतील किंवा याच्यावरती निधी पडलेला आहे परंतु हे रस्ते नकाशांवर नव्हते असे सर्व रस्ते आपण हे नकाशांवर घेत आहोत आणि हे शिवारफेरीच्या अनुषंगाने अशा सगळ्या रस्त्यांचा आम्ही तलाट्यांना सर्व सूचना दिलेल्या आहेत की गावात फिरून जुन्या लोकांना येतून वहिवटीचे रस्ते म्हणजे भलेही त्याच्यामध्ये काही वाद चालू असतील आता असे रस्ते गावातले तुम्ही नकाशा म्हणजे प्रपत्र दोन मध्ये घ्या प्रपत्र एक आणि दोन तयार होणार आहे हे प्रपत्र एक आणि दोन तयार होताना त्या रस्त्याचं नाव तो रस्ता कोणकोणत्या गटांमध्ये जातो त्या गाटातले सर्व सर्वे नंबर किंवा गट नंबर असतील ते त्या रस्त्याची अंदाजे लांबी आणि त्या रस्त्यामुळे फायदा होणाऱ्या शेतकऱ्यांच्या अंदाजे संख्या आणि त्याच्यामुळे अशी सर्व माहिती संकलित केल्यानंतर की ही सर्व माहिती आम्ही ग्रामसभेमध्ये ठेवणार आहे ग्रामसभेमध्ये ठेवल्यानंतर ह्या सर्व रस्त्यांना ग्रामसभेची मंजुरी घेऊन त्यांना आपण एक मान्यता देतो म्हणजे गावाची ग्रामसभेची मान्यता म्हणजे अधिकृत या सगळ्या रस्त्यांना आपण मान्यता देणार आहोत आणि त्याच्यानंतर या जे याप्रमाणे की सर्व रस्त्यांना आपण नंबर देणार आहोत की जे आत्तापर्यंत रस्त्यांना कधी नंबर दिले गेले नव्हते तर असा ऐतिहासिक निर्णय हा झालेला आहे आणि हे नंबर देताना प्रमाणे जे सर्व सिस्टीम दिलेली आहे की त्याच्यामध्ये आपण की आपला जिल्ह्याचा कोड आहे एकोणतीस आपल्या तालुक्याचा कोड आहे शून्य सात आणि गावातल्या आपल्या एकशे एकशे पंच्याऐंशी गावांना आपण एक, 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 श, एक, एक ते एकशे पंच्याऐंशी असे नंबर दिलेले आहेत तर त्याच्यामध्ये उदाहरणार्थ जर आलमे जर असेल तर त्या आलमेतला जर पहिला रस्ता असेल तर त्याला एकोणतीस शून्य सात शून्य एक शून्य एक असं आणि त्यांना ए बी सी डी कॅटेगरी केलेली आहे त्यामध्ये ए बी सी ह्या कॅटेगरीतले रस्ते जे ऑलरेडी तुमचे नकाशावर आहेत असे रस्ते डी कॅटेगरीतले रस्ते जे वहिवटीचे रस्ते किंवा जे क्षेत्रस्ते की असे आणि ई कॅटेगरीतले याच्यामध्ये आपण पानंद रस्ते वगैरे शिव रस्ते घेणार आहोत अशा सगळ्या रस्त्यांची आपण नोंद जी केलेली आहे आपलं ऑलमोस्ट सुंदर तालुक्यात मला आनंद वाटायला सांगायला की जुन्नर तालुक्यात आपले पंधरा गावं तर आपण केलेलीच आहे परंतु जुन्नर तालुक्यातील जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी गावांच्या शिवारखेऱ्या आज पूर्ण झालेल्या आहेत त्यातल्या काही गावांच्या शिवारखेऱ्या ज्या राहिलेल्या त्या आज चालू आहेत त्यांच्या उद्या होतील आणि सगळे ग्रामसभेमध्ये आपण याच्यामध्ये जे जाऊ त्याच्या हा विशेष ग्रामसभा आयोजित केलेली आहे त्याचे पत्रही दिलेले आहेत ते गाव तालुक्यामध्ये चालू आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो का मी स्वतः ज्या दोन तीन गावांमध्ये गेलो होतो शिवारखेऱ्याला की आपल्याला सांगू इच्छितो की याच्यामध्ये बोरीगावमध्ये सत्तावन्न रस्ते आपल्या असे सापडलेले आपल्याला की जे यापूर्वी नकाशावर नव्हते परंतु ते आता आपण नकाशावर घेत आहोत म्हणजे सत्तावन्न रस्ते आणि पूर्वी नकाशावर असलेले पाच रस्ते म्हणजे एका गावात बासष्ट रस्ते झाले राजुरीमध्ये एका गावात पंच्याऐंशी रस्ते जे झालेले की त्यांना आता नकाशावर स्थान मिळणार आहे आणि यांना कायदेशीर मान्यता मिळणार आहे म्हणजे इथून पुढं कोणालाही त्याच्यामध्ये निधी आणायचा असेल किंवा काय त्या रस्त्याला नंबर दिला जाणार आहे आणि तो रस्ता परत तुम्ही जर आढावा वगैरे तर ते कायदेशीर त्याला स्वरूप असल्यामुळं त्याला कायदेशीरित्याची अधिक बळकटी येणार नसताना अशा आपल्या एकशे पंच्याऐंशी गावाचे सर्व प्रपत्र एक आणि दोन पुढच्या दोन तीन दिवसात पूर्ण होऊन त्यामध्ये ग्रामसेवेची ठराव घेणार आहे ह्या पुढचा टप्पा असा आहे की याच्यामध्ये जे पंधरा गावं आपण सिलेक्शन केलेले मूल त्या पंधरा गावांचे आपण रेकॉर्ड जे प्रपत्र एक आणि दोन आपण जिल्हाधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडं म्हणजे डेप्युटी सर आपले उपाधीक्षक आहे यांच्याकडे याद्या देणार आहोत आणि जिल्हाधीक्षक भूमी अभिलेखांकडनं ह्या पंधरा गावांमध्ये आपल्याला पूर्ण ही गाव आपली जिओ टॅगिंग होणार आहे म्हणजे जी आय एस पद्धतीने रोअरच्या सह्याने हे पोचणी होणार आहे आणि ह्या गावातले हे जे सगळे रस्ते आहेत हे रस्ते अक्षर कृष्ण खाऊ सईद यांचे सगळे पॉईंट उचलून ते नकाशावर कायमस्वरूपी दर्शवण्यात येणार आहे पहिल्या टप्प्याचे आपण पंधरा गावांचे भोम्याविलेकडे येणार भोम्याविलेकडंचं काम जे आहे ते बोलत आहे आणि त्याला थोडा वेळ पण लागणार आहे म्हणजे या पूर्ण गावांच्या पोचणे वगैरे होऊन त्यामध्ये एक पॉईंट आणि भविष्यात एकशे पंच्याऐंशी गावाचे सगळेच रस्ते हे भविष्यात नकाशावर येणार आहे आणि याच्यामध्ये जे वादातले काही रस्ते असतील म्हणजे काही रस्त्यांच्या तंटा जर असेल तर त्याच्यामध्ये आपण की त्या गावामध्ये आपण रस्ता अदालत घेणार आहोत त्या रस्ता अदालतीतलं स्वरूप असं असणार आहे की ह्या जी आरच्या अनुषंगाने आपण गावस्त्र समित्या स्थापन केलेल्या त्या समित्यांची स्थापना ही कालच्या शिवार फेरीतच्या वेळेत झालेली आहे या समित्यांसमोर आपण हे तंटे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत जे रस्ते सामंजस्याने समित्यांसमोर सोडवले जाते त्यांटे त्या रस्त्यांना कायम स्वरूप येणार आहे जे रस्ते समितीमध्ये पण सोडवले जात नाहीत अशा रस्त्यांच्या केसेस अभिमान मामलेदार कोर्ट पाच मध्ये संबंधित नायबरांकडे त्यांच्या सुनावणी घेतले जाणार जा आहे आणि त्याच्यामध्ये आदेश पारित करून आम्ही ते रस्ते खुले करून घेणार आहोत आहोत ज्याचे शेतामध्ये जायला रस्ता नाही सर्वे नंबरचा बांध आहे परंतु दोन्ही बाजूचे शेतकरी आडकाठी घालतात अशा शेतकऱ्यांनी काय करायचं त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की ज्याच्यामध्ये आपण ती पण गोष्टी घेणार की ज्याच्यामध्ये एकशे त्रेचाळीस ऑर्डर झालेली आहे परंतु आजही तो रस्ता खुला झालेला आहे तर ते रस्ते आम्ही प्रपत्र दोनमध्ये घेतलेले आहेत ते रस्ते ग्रामस्तरीय समितीसमोर हे वाघ आम्ही रस्ता अदालतीमध्ये घेणार आहे तरीही जर शेतकरी म्हणजे ते आडकाठी घालत असेल तर त्याला तिसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही पुढील प्रोटेक्शनमध्ये हे रस्ते आम्ही खुले करून देणार आहोत सर तुमचं इकडे काम चांगलं असताना था खालच्या स्टाफकडनं लोकांची कामं होत नाही काही अंशी खालचा कारभार ढेपळला अशी तक्रार होत आहे नाही याच्या बाबतीत काही अंशी तक्रार होत असेल तर जसं तक्रारदार आम्हाला येऊन भेटते ते त्याबद्दल आम्ही इमिजिएटली त्याच्यावर कारवाई करतच आहोत त्यामध्ये खालच्या स्टाफला पण कामाचं स्वरूप सगळं पाहतात त्यामध्ये आम्ही बॅलन्स साधायचा प्रयत्न करत आहोत त्यामध्ये की जे काही अशा तक्रारी असतील तर त्या मला किंवा नाही त्याच्या सुधारणापर्यंत जरी सांगायचं तर त्याच्यामध्ये आम्ही निश्चित सुधारणा करण्याची आम्ही आपणामार्फत सांगत आहोत त्याचे सध्याचे अपडेट काय आहे काय बांधकाम जी स्थगिती दिलेली आहे ज्यावेळेस आंदोलन झालं त्याच्या अनुषंगाने अशा काही कारण प्राप्त झाले की तिथनं टाउन प्लाईन गेलेली आहे परंतु काही म्हणजे टाउन प्लॅनिंग करून जर नकाशे मंजूर झालेले ते नकाशे काही गोष्टी न पाहता मंजूर आल्या अशा तक्रारी आल्या होत्या त्याच्या अनुषंगाने आम्ही इमिजिएटली त्या बांधकामाला स्थगिती दिली आणि आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने टाउन प्लॅनिंगला आम्ही सदरच्या बाबतीत तपासणी करून अहवाल सादर करण्यास सांगितलेला आहे आणि ती तपासणी त्यांचा अहवाल आल्यानंतर मग आम्ही पुढील म्हणजे त्यांचा अहवाल येईल त्या पद्धतीने ते, ते, ते बांधकामाची परवानगी पुढं कंटिन्यू राहील किंवा ती रद्द करण्यात येईल ती आता निर्णय घेण्यात येईल तालुक्यामध्ये विविध ठिकाणी तुमची परवानगी घेऊन उत्खनन सुरू असतं कमी प्रत्यक्षात जास्त मुर्माचं काय तुम्ही त्याच्या बाबतीत आमच्याकडं कारवाई चालू आहे आपण जवळजवळ दहा ते अकरा गाड्यांवर अनाधिकृत उत्खननाची कारवाई केलेले आहे काही जवळजवळ सात ते आठ प्लॉटवर आम्ही तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने कारवाई करून त्या दंडात्मक कारवाई पण केलेली आहे त्याशिवाय की आपल्याकडं आता डेली म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांचे पण आदेश आहेत की दर आठवड्याला काही पंच किंवा काही गाड्यांवर कारवाया करून आम्ही पत्र नेमलेली आहे प्रत्येक मंडलाधिकाऱ्यांना याच्यामध्ये कमीत कमी दोन गाड्यांचे टार्गेट आम्ही दिलेले आहे त्याच्या अनुषंगाने या कारवाई चालू आहे पथक आहे भरे पथक चालू आणि मंडलाधिकारी पण पथक आहे नागरिकांना काय आवाहन या संदर्भात या संदर्भामध्ये पहिला जो विषय मी तो सांगितला की बाबा की एकोणतीस आठ दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने शासनाने जो महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट घेतलेला आहे इथून मग बऱ्याच वेळा जी आर निघलं त्याप्र इम्लिमेंटेशन ला प्रॉब्लेम यायच्या लोकांच्या त्या तक्रारी असायच्या की फक्त जी आर परंतु इम्प्लिमेंटेशन होत नाही परंतु आत्ता सध्याला आपण पाहिलं असेल जीवनचं साधवाना असेल ॲग्रेस टॅग असेल यापूर्वीचे सप्ताह असेल जी आर निघल्या तर आवडतो त्याच्या इम्प्लिमेंटेशनसाठी आपण येत असतो तसंच आता एकोणतीस आठ दोन हजार पंचवीसचा जो जी आर निघलेला आहे शेतकऱ्यांचा किंवा शेतकरी संघटना असतील रास्ता समन्वय समिती असेल किंवा शेतकऱ्यांच्या जिवाळ्याचा बऱ्याच दिवसापासून असा जो प्रश्न होता की गावात असलेले वैवाटीचे रस्ते किंवा रस्ते पानंद रस्ते यांना कुठेतरी कायदेशीर स्वरूप भेटले पाहिजे होतं त्यांना नंबर भेटले पाहिजे होते की याच्या अनुषंगाने शासनाने फार चांगला जी आर आणलेला आहे याच्या अनुषंगाने आमच्या शिवार फेऱ्या चालू आहेत ग्रामसभा होत आहे त्याच्यामध्ये मी नागरिकांना हेच आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येमध्ये आपण त्याच्यामध्ये सम सहभाग घ्यावं ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी प्रयत्न करून आपण सामूहिक समुपचाराने रस्ता ज्या गावस्तरीय समित्या आलेल्या या समित्यांच्या माध्यमातून तंटे गावस्तरीय गावाच्या ले लेवललाच मिटून असे रस्ते तुम्ही खुले करण्यासाठी मदत करा जास्तीत जास्त रस्त्यांच्या नोंदी करून घ्या जेणेकरून त्याला नकाशावर येते त्यांना कायदेशीर करून भेटेल आणि पुढे जाऊन तुम्हाला शासनाचे जे विविध फंड असतील जिल्हा नियोजक असेल आमदार फंड असेल खासदार फंड असेल किंवा वित्त आयोगाचे जे फंड्स आपल्याला येतात की त्याच्या अनुषंगाने तुमचं खडीकरण मुरबीकरण होईल याच्या ह्याच्यामध्ये ही फार मोठी संधी आहे तेव्हा आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना याच्यात जास्तीत जास्त सहभागी व्हा आणि त्या रस्ता अभियान जे आहे की त्याला आपण मोठ्या संख्येने प्रतिसाद देऊन जास्तीत जास्त रस्ते आपले कसे नकाशावर येतील त्याच्या अनुषंगाने प्रशासनाला सहकार्य करतात ज्या ठिकाणी मुरमाचं उत्खनन होत आहे कामगार करणार किंवा सरकार जर दाद देत नसतील तर अशा नागरिकांनी तक्रार करण्यासंदर्भामध्ये तुम्ही काय अशा नागरिकांनी शंभर टक्के आमच्याकडं आमचे नायक तहसीलदार आहे मी आहे आम आमच्याकडे डायरेक्ट तक्रारी कराव्यात भरारी पथकाच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी कारवाई करून त्या ठिकाणी आम्ही करून आम्ही त्याच्यामध्ये दंडात्मक कारवाई किंवा पुढचे जे शासन आहे कारवाई निश्चित करणार सो so, अनेक गावांमध्ये जे आपले कोतवाल आहेत अनेक वर्ष त्याच गावामध्ये आहेत त्यांचे स्थानिक हितसंबंध वाढतात आणि पर्यायाने कामकाजावर परिणाम होतो तर याच्यामध्ये मी आपण सांगू इच्छितो की कोतवाल हे पदक मत बांधणार आहे आणि कोतवालांच्या बदल्या म्हणजे कोतवाल हा त्या गावासाठी त्याच गावासाठी असतो म्हणजे त्याची नियुक्ती प्राधिकरणाच्या वेळेस त्याचं जे नियुक्ती करण्याचे असते किंवा ते त्या गावासाठी म्हणजे त्या गावातलं रहिवासी असलं पाहिजे असं आहे त्यामुळे कोतवालांच्या बदल्यांचा स्थानिक हितसंबंध वाढले प्रशासनाच्या कामामध्ये महसूलच्या कामामध्ये मी आपला मार्फत आपण सांग पोतवालांना असे कोणतेही वेगळे अधिकार नाही कोतवाल हे ग्राम महसूल अधिकाऱ्यांना म्हणजे समन्वय किंवा मदतीसाठी एक भूमिका पार पाडत असते कोतवालांना याच्यामध्ये कोणतेही अधिकार नाही आणि असं स्पेसिफिक कोणत्या कोतवालांबाबत जर तक्रारी असतील तर बाबतीत निश्चित तक्रार